Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. गांजाची लागवड करणाऱ्या शेतावर विटा पोलिसांनी छापा टाकलाय. या मोठ्या कारवाईत विटा पोलिसांनी तब्बल 10 लाखांचा गांजा जप्त केलाय. पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी मोठी कारवाई केली आहे. या छाप्यात तब्बल 100 किलो वजनाची गांजाची 240 झाडे पोलिसांनी जप्त केली आहेत. या प्रकरणी रेणावी येथील राजाराम आनंदा गुजले याला पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवलाय. या मोठ्या कारवाईनंतर विटा पोलिसांचे भरभरून कौतुक सुरू झालंय. विटा शहरासह खानापूर तालुक्यात गांजासारख्या नशिल्या पदार्थांची विक्री सध्या जोमाने सुरू आहे. गांजासह ड्रग्जच्या सेवनामुळे तरुण पिढी अक्षरशः बाद होण्याच्या मार्गावर आली आहे. अशातच रेणावी येथे गांजाची लागवड करणारा महाभाग सापडल्याने तालुका अक्षरशः हादरून गेला आहे. विटा पोलिसांनी रेणावी येथे छापेमारी केल्यानंतर उसाच्या फडात गांजाची लागवड केल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी नशिली पदार्थांच्या विरोधात कारवाईसाठी विशेष पथके तयार केली होती. त्यानुसार विटा पोलीस ठाण्याचे कर्मचारी उत्तम माळी आणि किरण खाडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर रेणावी येथील एका शेतावर छापा टाकून पोलिसांनी मोठी कारवाई केली.
यावेळी तब्बल 10 लाखांचा गांजा जप्त केला असून या प्रकरणी रेणावी येथील राजाराम आनंदा गुजरे याला पोलिसांनी अटक केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर विटा पोलिसांचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे. बघूया याबाबत पोलीस निरीक्षक शरद मेमाने नेमके काय म्हणतायत.
सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे DYSP Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंचासमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर 378मध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती 240 झाडे असून 100 किलो वजनाची व 10 लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय additional SP madam Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाची लावली असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.